काल मध्यरात्री आमच्याकडे खूप मोठा पाऊस झाला. हे बघा, माझं पिवळ्या चाफ्याचं झाड आहे आणि बोगनवेली आहे त्याच्या बाजूला. पावसामुळे ते सगळं एक एकावर मेकावर पडलेलं आहे. त्याला मी एक काठी आधाराला लावलेली आहे, पण तरी पण ते आता सगळं पावसामुळे पडलं आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ गुरुवारचा आहे, कामांमुळे थोडं एडिटिंगला लेट होतं आहे. So yes, good morning all, welcome back to my safe place. माझे जे इंडोर प्लांट्स आहेत ना, त्यांना मी पंधरा दिवसात, महिन्याभरात जसा मला वेळ मिळेल, जशी त्यांना गरज लागेल तसं मी बाहेर उन्हाला काढत असते आणि त्यांना जास्त असं पाणी घालत असते. पण गेल्या महिन्यात सारखा पाऊस असल्यामुळे ऊन काही आलंच नव्हतं. सो आज जरा मला सकाळी ऊन दिसलं म्हणून मग मी सगळे इंडोर प्लांट्स बाहेर काढले. त्यात स्नेक प्लांट आहे, मनी प्लांट पण आहे. मी बाहेर ठेवून त्यांना खूप जास्त असं पाणी घालते आणि दोन दिवस उन्हातच ठेवते की जेणेकरून त्याचं ते एक्स्ट्रा पाणी ते सगळं ड्रेनेज होऊन जातं आणि त्यांना चांगलं ऊन पण भेटतं. काल रात्री तांदूळ धुतलेलं पाणी मी या डब्यात साठवून ठेवलेलं, त्याला साध्या पाण्यामध्ये डायल्यूट करून मी सगळ्या झाडांना आधी थोडं थोडं घातलं आणि या झाडांना थोडं एक्स्ट्रा पाणी घातलं आणि ते दिवसभरात पूर्ण ड्रेनेज होऊन जातं. सो असं मी इंडोर प्लांटला कधी करत असते महिन्याभरात, पंधरा दिवसात. So back to the kitchen. माझं सगळं बाकीचं आवरलेलं होतं, आंघोळही झाली होती आणि इथे मी क्षितिजसाठी टिफिन बनवत होते. आणि हे बघा, ही सुऱ्यांचा सेट आहे, मी मिशोवरून मागवला. खूप छान आहेत त्या, पण आता त्याची धार गेले. तर सो इथे आपल्या मैत्रिणींसाठी मी टिप सांगते. आपला जो सिरेमिकचा कप असतो त्याच्या बुडावरती तुम्ही, मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही तो घासायचा आहे चांगल्या प्रकारे चाकू, आणि मग पुसून घ्यायचं आहे त्याला. आणि मग तुम्ही बघा काय सहजपणे भाजी चिरली जाते. कांदा, टोमॅटो, कोणतीही भाजी असू दे, एकदम छान चिरली जाते. बघा तुम्ही ही सांगितलेली टिप तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा ते वर्क होतं आहे की नाही. सो इथे मी कच्च्या टोमॅटोची भाजी बनवते आज. नेहमी मी लाल तिखट घरातलं जे आपलं चटणी असते ती टाकून बनवते, पण आज हिरवी मिरची घालून बनवते फॉर अ चेंज. छान लागते तशी पण भाजी, मला तर फार आवडते मिरची घाल घालून केलेली भाजी. आज नेहमीप्रमाणे क्षितिजच्या पप्पांना घाई नव्हती बाहेर जाण्याची, पण मला थोडंसं बाहेर जायचं होतं. कुठे काय ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगतेच. इथे मी भाजीला फोडणी टाकून घेतली आणि कांदा, मिरची, थोडीशी हळद घालून कढीपत्ता टाकायचा मेन म्हणजे, कारण कढीपत्त्याचं फ्लेवर खूप छान वाटतो कोणत्याही भाजीमध्ये. आणि मग का चिरलेला टोमॅटो सगळा घालायचा आहे आणि फक्त वाफेवरच शिजवायची आहे त्याला, झाकण झाकून, त्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही. भाजी होते तोपर्यंत मी कणिक मळून घेतली. हे बघा, खूप छान अशी भाजी होते आणि ती पूर्ण सुकवायची नाही, थोडीशी ओलसर ठेवायची, एकदम टेस्टी लागते. भाजी झाली की मी लगेच क चपात्या करायला घेतल्या आणि साईड बाय साईड क्षितिज पण खात होता तिथे, त्याचा टिफिन पण भरून दिला. सगळा स्वयंपाक पण मी आवरून घेतला आणि ते आवरत असताना थोड्या वेळात मग क्षितिजच्या पप्पांना फोन आला की त्यांना जायचं आहे बाहेर. सो म्हटलं ठीक आहे, it's okay, स्वयंपाक तर झाला आहे. मी लगेच आमटी करायला घेतली. आमटीसाठी मी जे आमच्याकडे दारकू म्हणतात, दारकूच्या शेंगा, ते सोलून घेतलं. हे बघा असं, त्याला तुम्ही देशी राजमा म्हणू शकता. लसूण कढीपत्ता घालून त्याची फोडणी घालून खूप मस्त आमटी होते. अगदी तुम्ही रस्सा पिल्यासारखं तुम्ही पिऊ शकता, एवढी टेस्टी लागते. सो मी इथे बनवून घेतलं आणि बाकीचं सगळं माझं आवरून घेतलं. किचन वगैरे सगळा झाला. मशीन पण लावली होती कपड्यांची. लहानपणी आपण सगळ्यांनी शाळेत फळ्यावरती सुविचार वाचला असेल बघा, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तेव्हा त्याचं फार एवढं महत्त्व काही कळत नव्हतं, पण आज आपण सगळ्याजणी आपल्या डेली लाईफमध्ये, डेली रुटीनमध्ये तो सुविचार किती इम्प्लाय करतोय बघा, की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. आपण प्रत्येक गोष्टीवरून आपला हात फिरला जातो, ती वस्तू स्वच्छ झाल्याशिवाय आपला काही मन शांत होत नाही आणि ते किती खरं आहे असं. सो इथे मी रेडी होत होते, मला जायचं होतं. आमचा एक ग्रुप आहे, त्याच्यातल्या दोघी जणी जावा जावा आहे, त्यांचं साड्यांचं शोरूम आहे, मी कधीतरी घेऊन जाईन तुम्हाला. त्या दोघींच्या मिस्टरांचं ज्वेलरी शॉप आहे. सो त्यांनी ते आता एक्सपांड केलं आणि त्याचं मग आज इनॉग्रेशन होतं आणि सत्यनारायण होतं. सो आम्हाला तिकडे जायचं होतं, आम्ही सगळ्या मैत्रिणी तिकडे चाललेलो. सो इकडे मी थोडंसं तयार होते. तयार म्हणजे काय, मी मेकअप करत नाही, मला मेकअप करता येत नाही आणि माझ्याकडे प्रॉडक्टही नाही आहेत. सो मी जस्ट मॉइश्चरायझर लावते, बी बी क्रीम आहे आणि त्यानंतर व्हाईट टोन जी पावडर येते ती त्याच्यावरती अप्लाय करते, that's it. आणि लिपस्टिक आणि परफ्यूम, that's all. ह्याच्या व्यतिरिक्त काही मेकअप वगैरे काही नसतं, मला येत नाही. इथे बघा मी हा झुमका घातला, त्याची छोटीशी कहाणी सांगते तुम्हाला. मी केसं विंचरली आणि अचानक नंतर आरशात बघताना मला लक्षात आलं की माझा तो झुमका पडला आहे. कुठे पडला काय, मी खूप सॉ शोधला पण मला सापडला नाही. माझ्या मैत्रिणीचा फोन येत होता की लवकर या, गाडी थांबवले. मग मी साधं कानातलं घातलं आणि अक्षरशः धावत गेले. आणि तुम्ही पुढे बघा, मी धावत धावतच जाते अक्षरशः. धावता धावता मी आपल्या कमरेच्या इथे ज्या साड्यांच्या प्लीट्स असतात तिथे बघितलं, सो हात लावला, सो त्या प्लीट्समध्ये तो झुमका तिथे अडकलेला. सो मी तो घेतला आणि तिथेच गार्डनमध्ये ठेवला आणि अक्षरशः धावत पोहोचले. हे बघा, हे शोरूम आहे त्यांचं, खूप मोठं आणि प्रशस्त आहे. सो मला ही क्लिप काढताना खूप ऑकवर्ड वाटत होतं, पण तरी पण मी कसं तरी धाडस करून थोडीशी ही क्लिप घेतली आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी, व्हिडिओमध्ये ॲड करण्यासाठी. आम्ही त्यानंतर मग थोडा वेळ गप्पा मारल्या, नाश्ता घेतला आणि आम्ही फोटो वगैरे काढले सगळ्यांनी.
इथे माझा ना कॅमेरा ऑन राहिलेला आणि आमच्या दोघींचं कॉन्व्हर्सेशन त्यात रेकॉर्ड झालं. कॉन्व्हर्सेशन असं चाललं होतं की मी त्यांना कॉंग्रॅच्युलेट केलं की अशीच अजून चार शोरूम होऊ दे तुमची, पण त्या म्हटल्या असं म्हणा की प्रत्येक शोरूमच्या इनॉग्रेशनच्या वेळेला प्रत्येक मैत्रिणीला एक एक तोळा देता येईल. आणि आम्ही खूप हसलो. इकडून मी घरी आले. घरी येऊन मी जस्ट पाणी पिऊन बसले होते, तेवढ्यात मिशोचं एक पार्सल आलं. ते पार्सल मी रिसीव्ह केलं. हे बघा, एवढे चप्पल शूज सगळे बाहेर असतात. शू रॅक एवढा मोठा बनवला आहे, पण कोणीही घरातलं तस्ती घेत नाही की ते उचलून आपण त्या शू रॅकमध्ये ठेवावं, जोपर्यंत मी ठेवत नाही. असो, हे बघा, हे काही दिवसापूर्वी मी एक आमच्या माई आहेत ओळखीतल्या, त्यांनी मला ते बी दिलेलं, काहीतरी रोप आहे त्याला रेड कलरची फुलं येतात असं सांगून. सो मी ते लावलेलं, ते आत्ता आलं आहे बघा रोप तिथे, बघूया आता कशी फुलं येतात त्याला. आणि हे सकाळी ठेवलेली रोपं, पाणी छान त्याचं ड्रेनेज होऊन गेलं आहे. ऊन बाहेर आहे, पण काय होतं ना की गॅलरीमध्ये इथे दहा अकरा वाजल्यानंतर ऊन काही येत नाही. सो तरी पण मी दोन दिवस ते बाहेरच ठेवते. इथे दुपार होऊन गेली होती आणि अजून मी जेवायचे होते, बट पार्सल ओपन करणे it's mandatory, I know. So इथे मी मागवलं आहे वॅक्स हीटर. हे बघा, इतकं हलकं आहे ना अगदी. मला ते स्टार्टिंगला बघताना असं वाटलं ना की खेळण्यातलंच आहे की काय. सो इथे चॉकलेट वॅक्सचा आहे, तो पण अर्धाच डबा आहे. परत ॲलोवेरा वॅक्स आहे, तो पण अर्धा डबा आहे. आणि ही जी मशीन आहे ना, एकदम कागदासारखी हलकी आहे. मला तर वाटतं ती नकली आहे की काय, खेळण्यातली असल्यासारखं. स्ट्रिप्स आहेत पन्नास एक, स्पॅच्युला आहे आणि स्पंज आहे त्याच्यासोबत. हे सगळं मला साडेतीनशे रुपयाला भेटलं आहे, पण मला वाटत नाही ती मशीन लास्ट लाँग असेल. सो मी ते सगळं रिटर्नला टाकलेलं आहे. मी चेंज वगैरे करून घेतलं, फ्रेश झाले आणि आधी जेवून घेतलं. बट त्यानंतरचं दिवसभरातलं काही मी शूट नाही केलं.
The next day.
Next day straight to the kitchen. सकाळचा डबा क्षितिजचा. सो आज नॉनव्हेज होतं घरी, आणणार होते. सो मी फक्त क्षितिजपुरतीच बटाट्याची भाजी बनवली, त्याला खाण्यापुरती आणि टिफिनला नेण्यापुरती. हे सगळं बनवत असतानाच मग क्षितिजच्या पप्पाने जे काही चिकन मटन आहे ते ब आणून दिलं. ते हे सगळं झाल्यानंतर मी बनवलं पण, पण मी त्याचं काही शूट नाही घेतलं. इथे बघा, क्षितिज नेहमी असा माझ्या बाजूलाच इथे खायला बसतो, डायनिंगलाही बसत नाही आणि हॉललाही बसत नाही, कारण मग चपाती गरम गरम होईल तसं त्याला इथे खायला बरं पडतं. सो इथेच तो नेहमी बसतो. मग त्याचा मी टिफिन वगैरे पॅक करून दिला, चपात्या करून घेतल्या सगळ्या आणि त्यानंतर मग आधी चहा करून घेतला, चहा घेतला. स्वयंपाक पण सगळा झालेला, सगळ्यांची जेवणं पण झाली. किचन मी सगळा व्यवस्थित पाण्याने धुवून वगैरे घेतला, कारण जर जेव्हा नॉनव्हेज होतं तेव्हा किचन स्वच्छ धुतला नाही तर बरं नाही वाटत.
आज भरभर करत होते सगळे कामं, कारण मला आज शिलाई मशीनचं काम होतं, ब्लाऊज शिवायचा होता आणि या तीन चार साड्या आहेत त्यांना फॉल बिडिंग पण करायचं होतं. सो त्यासाठी मी घरातली सगळी कामं भरभर आवरली न थांबता, कारण एकदा जर जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर बसलं ना की मग काही काम करायला पटकन होत नाही आणि एकदा मोबाईल हातात आला की मग काहीतरी रील्स स्क्रोलिंग करणे वगैरे असं होत राहतं. आणि मग या सगळ्या कामांमध्ये मग दुपार झालीच होती ऑलमोस्ट. त्यानंतर मग मिशोचं अजून एक आज पार्सल येणार होतं. पार्सल म्हणजे आता ऑब्व्हियसली दिवाळी आहे, सो थोडीशी खरेदी वगैरे होते. माझ्यासाठी काही नसतं जास्त, घरासाठीच सजावटीच्या वगैरे बऱ्याच वस्तू मी घेत असते आत्ता सध्यासाठी, दिवाळी आहे म्हणून. सो मी इथे दोन उरल्या मागवलेल्या, मला नव्वद रुपयाला दोन उरल्या भेटलेल्या. मिशोवरून मी काही महिन्यांपूर्वी एका पूर्ण उरलीचा सेट मागवलेला, पण त्याचा रंग जात होता, हाताला गोल्डन कलर लागत होता. सो त्यामुळे मी इथे पण बघा कलर त्याचा चेक केला आधी की क रंग लागतोय की नाही हाताला. पण हे खूप छान आहे प्रोडक्ट, मस्त आहे. मी टॅग करून देईन तुम्हाला हवं असेल तर. सो आजच्या vlog मध्ये एवढंच. तुम्हाला थोडा पण व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Until then take care, bye.